काही जण आपलं शरीर इतकं जड करून ठेवतात की त्यांना जर एक पाय असा वरती उचलायला सांगितला तरी तो पाय अक्षरशः थरथरायला लागतो आणि त्यात जर हात आणि मानसुद्धा अशी उचलायला सांगितली तर तो पाय आणि पाठ खाली येईपर्यंत नुसता थरकाप आणि असा सुटकेचा निश्वास. आता यावरती पर्याय एकच, ते म्हणजे तुम्हाला एक एक पायाने सराव करायचा आहे. हा सराव कसा करायचा आहे ते आपण पटकन पाहूया. तुम्हाला आता एक पाय 30 अंशावरती उचलायचा आहे. साधारण अर्धा ते पाऊण मिनिट या स्थितीमध्ये थांबायचं आहे. मग तो पाय खाली घ्यायचा आहे. मग तुम्ही तोच पाय 45 अंशावरती उचलायचा. परत अर्धा ते पाऊण मिनिट थांबायचं, खाली घ्यायचा. मग तो 60 अंशापर्यंत उचलायचा, थांबायचं, जमेल तितका वेळ थांबायचं, विश्रांती घ्यायची. मग 90 अंशापर्यंत तो वर उचलायचा, जमेल तितका वेळ थांबायचं, विश्रांती घ्यायची. हा सराव तुम्ही उजव्या पायाने आणि डाव्या पायाने जेव्हा करायला सुरुवात कराल तेव्हा अगदी 8-15 दिवसातच तुम्ही नावासन या प्रकारे करू शकता आणि तुमच्या पोटाची ताकद मिळवू शकता. तर तुमचे ॲबडॉमिन स्ट्रॉंग होण्यासाठी, पोट कमी होण्यासाठी आणि नावासनाचे सर्वच फायदे आपल्या शरीराला मिळावे यासाठी या नावासनाचा सराव नित्यनियमित करा.